आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ.
बाई, मी गृहपाठ केले पण वही नाही भेटली.
भेटली नाही मिळाली.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे
माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल.
नगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी आदरणीय सतपाल साहेब, त्यांच्या समवेत आलेले पर्यवेक्षक शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या संस्थेतून वरिष्ठ लिपिक पदावरून सेवानिवृत्त झालेले व आबांचे संस्थापनचे राईट हँड म्हणा काय हरकत नाही, मार्गदर्शक राईट हँड, त्यांच्याबरोबर सर्व काही कायदेशीर वगैरे अभ्यास करून सर्व संस्थेला योग्य मार्गदर्शन करणारे असे आदरणीय खाबे भाऊसाहेब, संस्थेच्या उपाध्यक्षा जीवनिता जीजी, सचिव अण्णासाहेब, त्याचप्रमाणे माझी थोरली बहीण बुचडे सरांची कन्या सुवर्णाताई, आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय राव मालक, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गुणवंत विद्यार्थी, पालक, विद्यार्थी मित्र, बंधू भगिनींनो, संस्थापक आदरणीय बुचडे सरांची जयंती साजरी करत आहोत.
बाई, मी आलो.
प्रास्ताविकामध्ये मी थोडक्यामध्ये त्यांचा परिचय आणि कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे. थांबला तो संपला, धाव त्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे. ही शिकवणूक ज्यांच्या उक्तीतूनच नव्हे तर कृतीतूनही, आयुष्यभराच्या कृतीतूनही सर्वांना शिकवयास मिळाली असे आबा, त्यांचा जीवनपट म्हणजे duty is duty and work is worship या त्यांच्याच आवडीच्या इंग्रजी सुभाषिताचे स्पष्ट व स्वच्छ प्रतिबिंब होते.
मराठवाड्यातील अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथून व्यापारासाठी बार्शी येथे स्थायिक झालेल्या बसलिंगप्पा बुचडे यांच्या तीन सुपुत्रांपैकी द्वितीय सुपुत्र म्हणजे आबा भगवानराव बुचडे. त्यांचा जन्म 16 जुलै 1923 रोजी झालेला आहे. त्यांचे मूळ गाव किनगाव, तालुका अहमदपूर. तर लहानपणापासूनच बुद्धिमान असलेल्या आबांना घरातील आर्थिक परिस्थिती बिकट असताना देखील त्यांच्या वडिलांनी उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले आणि सोलापूर येथे वसतिगृहात राहून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केलेले आहे. तर 1946 साली नोकरी करत करत त्यांनी 1946 साली सोलापूर येथे BA पूर्ण केलं.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्यासमोर उभी राहायची.
1949 साली BT पूर्ण केले. त्यावेळी डिग्री BT म्हणून काही होती पदवी. त्यानंतर 1949 साली DPEd त्यांनी पूर्ण केलं. त्यांच्या शैक्षणिक सेवेचा कारकिर्दीचा थोडक्यामध्ये आढावा म्हणलं तर 1946 मध्ये शिक्षकी पेशात पदार्पण, 46 ते 47 उपळे माकडाचे ते नोकरी, 47 ते 61 सिल्वर जुबली हायस्कूल बार्शी येथे पर्यवेक्षक, 1960 मध्ये नवमहाराष्ट्र विद्या विकास मंडळाची स्थापना, 1961 मध्ये न्यू हायस्कूल सुरू केले, 1965ला प्राथमिक विद्या मंदिर सुरू केले, 1967 ते 75 महर्षी शिंदे रात्र प्रशाला चालवली, 1961 ते 1979 न्यू हायस्कूलचे ते मुख्याध्यापक म्हणून कार्य केलं, 82 ते 84 मंडळाचे व दोन्ही शाळांच्या शालेय समितीचे चेअरमन होते.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमानं उडवायचो. तेही नको तिथे लँड व्हायचे.
84 साली त्यांनी तांत्रिक विभागात सुरुवात केली आणि 20 मार्च 85 साली त्यांचे देहावसान झालेले आहे. गावाच्या मध्यवर्ती भागातील इमारत आहे. गावाच्या मध्यवर्ती भागातील इमारत एक उत्तम शेतजमीन होती, परंतु बुचडे सरांचं आबांचं ध्येय वेळेपणा पाहून, ध्येय पाहून, उच्च लक्ष पाहून त्यांनी संस्थेच्या शैक्षणिक कार्याची अत्यंत गरज लक्षात घेऊन त्यांनी अत्यंत सवलतीच्या दरामध्ये ही जागा आबांना दिलेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी हे संस्था उभारलेली आहे.
पेपरात हमखास निकालणारे दोनच प्रश्न, रिकामा जागा भरा आणि जोड्या लावा. पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गात काही पोरं अचूक लावायला लागले.
शहरातील विविध मान्यवरांनी, देणगीदारांनी आबांना तेव्हा त्या काळामध्ये आर्थिक उमेदीचा हात पुढं केलेला आहे. आणि जेव्हा ही संस्था स्थापन केली तर संस्थापक बुचडे सरांना 9 मुली साहेब, 9 मुली आणि मी त्यांचा एक मुलगा, आम्ही 10 जण.
पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी, तर सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि
परंतु जसं 9 मुली होत्या ना त्याप्रमाणे ते नेहमी म्हणायचे सर्वांना, शाळेच्या शिक्षकांना, सर्वांना, मित्रांना, सर्वांना की ही संस्था म्हणजे माझी 10वी मुलगी आहे असं ते म्हणायचे. आणि जसे आपल्या मुलीची जोपासना केली तसंच त्यांनी संस्थेची जोपासना केली आहे. आणि या संस्थेच्या जोपासना करताना त्यांनी प्रत्येकावर काय केलं आहे, या कर्मचाऱ्यांवर प्रेमही केलं, वात्सल्यही केलं आणि वज्रासर्व कठीण बघून बनून त्यांनी शिस्तही लावलेली आहे. अशा प्रकारे त्यांनी जोपासना केली आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ या ठिकाणी येऊन त्यांनी आपल्या संस्थेची जोपासना केली आहे. या जयंतींना ते जिथं असतील, माझा अध्यात्मामध्ये थोडा पुनर्जन्मावर विश्वास आहे, त्या ठिकाणी अत्यानंद त्यांना होत असणार आहे.
त्यातच येते शाळेची
का त्यांच्या स्वप्नातील
शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर पडल्यावर जाणीव झाली, शाळा आता आपली कायमची संपली.
शाळा, भले आज शाळेचा कारभार चालला, शाळेच्या इमारती उभा केला झाला, हे मान्य आहे, ठीक आहे, पण त्यांच्या स्वप्नातील शाळा ती आत्तापर्यंत दिसून येत नव्हती.
मग तो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ती एक रुखरुख मनाला होती आणि रुखरुख दूर करून एक ती स्वप्नातील शाळा उभारली जात आहे हे चित्र, सत्यचित्र सर्वांसमोर उभं राहिलं. ते म्हणजे माझे मित्र माननीय रावसाहेब मनगिरे मालक यांच्या प्रयत्नामुळे आज या संस्थेला आबांच्या स्वप्नातील शाळा साकार झाली असं म्हणता येईल. आज मी पाहतोय गेली 3 महिने त्यांनी एक संस्थालक मंडळाची मिटिंग घेतली आणि ते सांगितलं की मी अशा प्रकारे पुढे होत आहे आणि मला तुमचा पाठिंबा हवा आहे, मी करणार आहे. आम्ही सर्वांनी ओके म्हटलं आणि मी स्वतःही उन्हाळ्यासाठी जे काम करायचे, पूर्ण वेळ थांबायचे, जेव्हा मी मधून यायचो आणि त्यांना सांगायचो, राहू मालक, मी आणि माझा बुचडे परिवार पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहोत आणि आम्ही पूर्ण पाठीशी राहून आज जे तुम्ही संस्थेचं या उन्नती करण्याचा प्रयत्न करत आहेत, आबांच्या स्वप्नाने शाळा साकार करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याबद्दल आम्ही नेहमी त्यांच्या साथ आहोत. आणि माझी एक 2 मिनिटांमध्ये या प्रास्ताविकाचा अंत करताना सर्वांना माझी एक विनंती आहे. सर्वांना माझी विनंती अशी आहे की आबांच्या स्वप्नातील शाळा साकार होण्यासाठी राहू मालक धडपड आहेत, तसं तुम्ही सर्वांनी धडपडलं पाहिजे. प्रत्येक मुख्याध्यापक, प्रत्येक शिक्षक, प्रत्येक शिक्षकेतर, प्रत्येक कर्मचारी. तर त्यासाठी काय केलं पाहिजे नेमकं एका वाक्यात मी तुम्हाला सांगतो, एका वाक्यात सांगतो. हे त्या सर्वांना माहिती आहे, हे त्यागी माणसाने निर्माण केलेली संस्था आहे आणि सर्वच मंदिर आहे. इथं तुम्ही नोकरी करायला येऊ नका. म्हणजे काय नोकरी करायला येऊ नका म्हणजे काय? इथं तुम्ही जे येताय ना ते तुम्ही सरस्वती मातेची सेवा करायला येत आहे. सरस्वती मातेची सेवा आणि 1 तारखेला तुमच्या बँकेच्या खात्यात जमा होत ना तो तुमचा सरस्वती मातेचा आणि आबांचा प्रसाद आहे. समजा जेव्हा तुम्ही सरस्वती माते पूजा करता ना तेव्हा तुमचं आताच कार्य आहे, ते आताच कार्य कशा प्रकारे वृद्धिंगत होते ते पहा.
अजूनही मिस करतो ते सारं, तो क्षण, तो जिव्हाळा.
आणि 3 सी नेहमी लक्षात ठेवा, ते सोडून द्यायचं आपल्याला. 3 सी म्हणजे काय? कंपॅरिझन,
मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा.
क्रिटिसाइज आणि कॉमेंट्स. कंपॅरिझन, तुलना एकमेकाशी करू नका, हे काय ते काय, मला सरस्वती मातेची सेवा करायची आहे, कंपॅरिझन एकमेकाशी करू नका, क्रिटिसाइज टीका टिप्पणी करू नका आणि कॉमेंट्स शेरेबाजी करू नका.
धन्य ती मराठी शाळा.
श्री खुडे सर तसेच पाहुण्यांचा परिचय करून देतील श्री खुडे सर. त्यांनी.
माननीय मोहनभाई बुचडे सर यांनी करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. 18 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यांची मुंबई येथून शिक्षणासाठी शिक्षण सेवेमध्ये सुरुवात झाली आहे. असे आपल्याला लाभलेले माननीय प्रशासनाधिकारी शाहूसाहेब यांचा सत्कार आपल्या प्रशालेचे चेअरमन महादेवांना बुचडे सर, संस्थेचे खजिनदार मोहनभाई बुचडे सर हे करत आहेत.
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं तर मग काय शाळेचे दिवस होते.
काय रे, अभ्यास नाही केला?
बाई, मी गृहपाठ केले पण वही नाही भेटली.
बक्षीस वितरण समारंभ होत आहे. सगळ्यांनी शांत बसायचंय आणि हा सत्कार समारंभ होणार आहे. आपले प्रमुख पाहुणे श्री सतपाल साहेब आणि शिंदे साहेब, तसे बुचडे कुटुंबातील सर्व सदस्य, सर्व संचालक यांच्या हस्ते होत आहे. आणि त्याचं वाचन जे आहे प्रत्येक विद्यार्थ्याचं आणि पालकांनी त्यांच्याबरोबर यायचं आहे आणि आपलं बक्षीस आणि गुणगौरव ट्रॉफी हे घेऊन जायचं आहे. तरी सर्वांना शांततेने सगळ्यांनी हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडायचा आहे. धन्यवाद. सर्व वाचन करा.
यांच्यातर्फे गुरुवर्य भगवान बसलिंगप्पा बुचडे यांच्या स्मरणार्थ आणि ट्रॉफी.
दत्तात्रय कल्याणी यांच्या मार्फत रोख रक्कम बक्षीस देण्यात येणार आहे. विलास उत्तरेश्वर नकाते गुळवे यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम बक्षीस देण्यात येणार आहे. शालेय समिती सदस्य विश्वंभर बाबुराव नरके यांच्यातर्फेही रोख रक्कम बक्षीस देण्यात येणार आहे. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक उंबरदंड दीपक कांताराव यांच्यातर्फे त्यांचे वडील कांताराव वैजनाथ उंबरदंड यांच्या स्मरणार्थ ट्रॉफी हे बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच रामलिंग घाळे यांच्यातर्फे रोख रक्कम देण्यात येणार आहे. कैलासवासी PC Pattan Shetty यांच्यातर्फे संस्थेचे माजी चेअरमन मल्लिकार्जुन बुचडे यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम देण्यात येणार आहे. दिलीप मधुकरराव मंकाळे यांच्यातर्फेही सरोजिनी मंकाळे यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम देणार आहे. हे सर्व बक्षीस त्याला हायस्कूलमध्ये सर्वप्रथम आल्याबद्दलचे एकूण 7 बक्षीस, गणित विषयात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल, गणित विषयात 95 व 95 पेक्षा जास्त गुण मिळवल्याबद्दल, विज्ञान विषयात प्रथम आलाय तो, संस्कृत विषयात प्रथम आलेला आहे आणि पूर्वव्यावसायिक विभागात पण तो प्रथम आलेला आहे. असे एकूण 15 बक्षिसाचा तो मानकरी ठरलेला आहे. त्याला मी विनंती करतो आणि त्याच्या पालकाला पण विनंती करतो की त्यांनी हे सर्व बक्षीस आणि ट्रॉफी त्यांनी समक्ष येऊन घेऊन जावी. मी सरांना विनंती करतो, सतपाल सरांना, की त्यांनी या बक्षीस वितरणाचं त्यांच्या हस्ते करावं.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्यासमोर उभी राहायची.
कैलासवासी महादेव मल्लिकार्जुन बुचडे यांच्यातर्फे रोख रक्कम व ट्रॉफी, सौ सुषमा विलास कोरे यांच्यातर्फे ट्रॉफी व शब्दकोश. तसेच SSC परीक्षेत द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल माजी विद्यार्थिनी आदिती राहुल जोशी यांच्यातर्फे रोख रक्कम.
इकडे स्टेजवर यायचंय. मी सन्माननीय सतपाल साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा अभिनंदन करावं, सत्कार करावा.
सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन होत आहे. इयत्ता चौथीमध्ये पाटील शिवांश बलराज हा केंद्रात प्रथम क्रमांक मिळवला आहे.
आजची आणि आली होती चक्रवाली गव्हाण तेही नको होते खेळाडू.
या विद्यार्थ्याचा गुणगौरव आपल्या प्रशासनिक विभागाचे पर्यवेक्षक माननीय शिंदे साहेब यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. पाटील शिवांश बलराज, पाटील शिवांश बलराज हा विद्यार्थी केंद्रामध्ये. ऐनापुरे अक्षित गणेश हा विद्यार्थी पुढील विद्यार्थी आहे. कांडेकर वेदांत सतपाल साहेब करत आहे. पुढील विद्यार्थी आहे योग प्रशासनाधिकारी सतपाल साहेब सुद्धा सत्कार करत.
लावला आणि जोड्या लावल्या. पेपरांच्या जोड्या लावता लावता वर्गातल्याही जोड्या लावायला लागले.
पुढील विद्यार्थी केंद्रात वारंवार अतिशय गुणी विद्यार्थी पालकांना विनंती आहे त्यांनी तो गुणगौरव स्वीकारावा.
काढून घ्या, तिकडे तुमच्या उभं राहा,
तिला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची.
आपल्या प्रशासनिक प्राथमिक विद्या मंदिराला एक ट्रॉफी मिळाली आहे. ती ट्रॉफी घेण्यासाठी प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका बेड मॅडम.
तिकडून जाऊ.
सर्व विद्यार्थ्यांनी
बुचडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज आपण या शाळेच्या प्रांगणात सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. या व्यासपीठावरील मान्यवर, या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे सर्वात प्रथम मी
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर गेल्यावर जाणीव झाली, शाळा कायमची परत गेला दिवस शाळेच्या निरोपाचा.
आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या कार्यक्रमानिमित्त प्रमुख पाहुण्याचा जो काही मान दिला. गुणवंत विद्यार्थ्याच्या सत्कार समारंभानिमित्त आज आपण येथे एकत्र जमलेलो आहोत. वर्षभर आपण आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं जे काही थिअरॉटिकल, प्रॅक्टिकल या सर्वांचं सातत्यपूर्ण जे काही मूल्यमापन आपण करत असतो आणि त्या केलेल्या मूल्यमापनाच्या माध्यमातून सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांच्या आपण सत्कार समारंभासाठी आपण जी काही निवड केलेली आहे त्या अशा सर्व विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनींचं मी अभिनंदन करतो की त्यांनी येणाऱ्या भविष्यकाळात देखील आपल्या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या भविष्यकाळातील आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण ज्या क्षेत्रामध्ये करिअर निवडत आहात किंवा निवडणार आहात त्यासाठी आत्तापासूनच मी माझ्यातर्फे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो, सर्व विद्यार्थ्यांना. अनेक प्रकारचे विद्यार्थी आपल्या संस्थेमध्ये शिकत असतात. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार जरी आपण करत असलो आणि जे काही उर्वरित विद्यार्थी आहेत ते देखील विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये पारंगत असतात अशी माझी धारणा आहे. फक्त एवढंच की आपण जे काही मूल्यमापन करतो हे औपचारिक शिक्षणाच्या स्वरूपातून जे काही आपण मूल्यमापन करत असतो, हे मूल्यमापन करत असताना प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आपण पोहोचूच किंवा पोहोचतच असतो असंही नाही.
अजूनही दिसतो तो क्षण, तो जिव्हाळा. मोठ्यांच्या डोळ्यात हरवलेला नाही आणि माझ्यातच हरवलं नाही. माझी मराठी शाळा,
समाजातील अनेक थरामधील विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये दाखल होत असतात.
धन्य ती मराठी शाळा.
प्रत्येक विद्यार्थ्याची सांस्कृतिक, कौटुंबिक, सामाजिक परिस्थिती वेगवेगळी असते. अनेक अशा वेगवेगळ्या थरातून आपल्या शाळामध्ये विद्यार्थी प्रवेश घेत असतात, शिकत असतात आणि अशा अनेक अडीअडचणीवर मात करत ते आपल्या शाळेमध्ये आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण या आपल्या या शाळेमध्ये शिकत असतात. या अशा सर्व विद्यार्थ्यांना आपण आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या वेगवेगळ्या सोर्सेसच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो. आणि हे मार्गदर्शन करत असताना त्यांच्यामधील जे काही विविध कला गुणदर्शन, त्यांच्यामधील जे काही अकॅडमिक ज्ञान, प्रॅक्टिकल ज्ञान जे काही आपल्या दृष्टीस पडतं ते पडले त्यांच्या ते जे काही त्यांचं जे काही कौशल्य आहे हे आपण हेरून त्यांना आपण सत्कार समारंभाच्या निमित्तानं
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
काय रे, अभ्यास नाही केला?
एका विशिष्ट दिवशी आपण त्यांना इथं
चल निघ.
बाई, मी गृहपाठ केले पण वही नाही भेटली.
गौरवत असतो. परंतु उर्वरित प्रत्येक विद्यार्थी हा आपल्या शाळेतील, या शाळेतील
भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात. चल.
बाई, मी आलो.
प्रत्येक विद्यार्थी हा गुणवंतच आहे आणि तो गुणवंतच राहणार आहे आणि आपल्या शाळेचं नाव भविष्यात उज्ज्वलच करणार आहे. त्यामुळं सर्वच विद्यार्थी इथं बसलेले गुणवंत आहेत असं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व शिक्षकांना मी इथं पुन्हा एकदा त्याचा उहापोह करतो.
म्हणून जिथं इथं समोर बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे, ज्यांचा जरी गुणवंत विद्यार्थी म्हणून जरी सत्कार झालेला नसला तरी ते आपण सर्व गुणवंत आहात. आपण सर्व एक संस्कारक्षम भविष्यातील भावी नागरिक आहात. त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्यातर्फे पुन्हा एकदा भरभरून शुभेच्छा. जीवनापर्यंत तो अभ्यास अध्ययन करत असतो. अध्ययन करत असताना बऱ्याचशा वेळेस आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीत आता शिक्षण संपलं, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं इथून त्यांचा वर्ग 10वी असेल 12वी असेल संपल्यानंतर जेव्हा ते म्हणतात की माझं शिक्षण संपलं, आता शिक्षण हे कधी संपत नाही, शिक्षण हे सदा सर्व काळ आयुष्यभर चालू राहतं. हे या कार्यक्रमानिमित्तानं सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं. शिक्षण हे कधीही संपत नाही. Education is one step and learning is continuously infinitely. म्हणजे शिक्षण हे अनंत आहे आणि त्याला कुठेही फुल स्टॉप नाही. विद्यार्थ्यांची अनेक लक्षणं, त्यापैकी प्रमुख 3 लक्षणं प्रत्येक विद्यार्थ्याकडे असलीच पाहिजेत. एक, त्याची डिसिप्लिन. विद्यार्थी हा शिस्तप्रिय असावा. मी आल्यापासून कार्यक्रमाची सुरुवात झाल्यापासून ते आतापर्यंत आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं किंवा कोणत्याही उपक्रमाच्या निमित्तानं आपण या प्रांगणात बसवल्यापासून सर्व विद्यार्थी कोणताही गोंधळ न करता अतिशय मनापासून या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. याबद्दल सर्व शिक्षकांचं जे काही रिफ्लेक्शन आहे या विद्यार्थ्यांच्या संस्कारातून दिसून येतं. त्यामुळं शिक्षकांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो मी. कुठल्याही गोंधळ न करता सर्व विद्यार्थी या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद देत आहेत. ही डिसिप्लिन झाली, ही शिस्त झाली आणि ही शिस्त या आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये प्रकर्षाने जाणवत आहे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची.
सर्व विद्यार्थ्यांनी आपण आपलं कर्तव्य काय आहे, शाळा शिकत असताना, शिक्षण घेत असताना झोकून देऊन अभ्यास करणे. मी क्षेत्रामध्ये सर्व शिक्षक असं मी गृहीत धरतो की यांना थेरॉटिकल जे काही आपलं पाठ्यक्रमातील ज्ञान देत असताना जे पाठ्यक्रमात समाजातील जे काही ज्ञान आहे ते पाठ्यक्रमाशी आणि शाळेतील ज्ञानाशी कसं जोडलं जाईल आणि या विद्यार्थ्यांच्या भविष्यातील त्यांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून हे विद्यार्थी कसे चमकतील हेही मी गृहीत धरतो. या निमित्तानं आपण सर्व गुरुवर्य या विद्यार्थ्यांना आपण सर्वंकष संपूर्ण मार्गदर्शन आपल्यातर्फे लाभत राहील अशी मी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांनी जे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे त्यांना पुन्हा एकदा मी भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुरंगी विमानं उडवायचो, तेही नको तिथे लँड व्हायचे.
आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला जो
सतपाल साहेबांनी जे सांगितलं की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास नुसता शालेय अभ्यासक्रमातून होत नाही, तर बाकीच्या पण समाजातून जे काही घडतं त्याच्यामधून हा अभ्यासक्रम तुम्ही शिकवा, चांगली पिढी घडवा, असा एक संदेश या ठिकाणी त्यांनी दिला. खरं तर साहेब, समाजात जे शिकवलं जातं ते कधी अभ्यासक्रमात नसतं आणि शाळेत जे शिकवलं जातं ते समाजात कधी घडत नाही.
पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न, रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा. पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातल्याही जोड्या अचूक लावायला लागलो.
हेच आजच्या शिक्षण पद्धतीचं थोडंसं एक दुर्दैव म्हणलं तरी चालेल. पण आपले संस्थापक जे आहेत भगवान बुचडे सर, म्हणजे सर मी अभिमानाने सांगू शकतो की तुम्ही आता आमची प्रयोगशाळा बघताल आणि ग्रंथालय पण बघताल, हे संस्थेचे संस्थापकांनी एक दूरदृष्टी ठेवून त्याच्यामधलं आत्ता जे सर्व साहित्य आहे ना, ते कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठीचं सगळं साहित्य आणि ग्रंथालयातले पुस्तकं म्हणजे अगदी PhD करण्यासारखे पुस्तकं या ठिकाणी त्यावेळेस त्यांनी घेऊन ठेवलेले आहेत.
पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी.
म्हणजे त्या लोकांची त्यावेळेची जर दूरदृष्टी बघितली तर नुसतं शाळा ही अभ्यासक्रमासाठी पुरती नव्हती, तर ती सर्वांगीण विद्यार्थी घडावेत अशा पद्धतीनंच होती. म्हणून ज्या शाळेत विद्यार्थ्यांची क्षमता ओळखली जाते त्या शाळेतला विद्यार्थी हा निश्चितपणे समाजात टिकतो आणि चांगल्या प्रमाणे निवडला जातो.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा.
मी एकच छोटीशी मला आठवलेली गोष्ट सांगतो सर, की क्षमता कशी असते ओळखायची.
शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली शाळेत आपली कायमचीच सुटली.
की मी शाळेत असताना काय असायचं की फारशा सहली जात नव्हत्या त्यावेळी, आणि आमचे शिक्षक होते नरके सर, त्यांनी सांगितलं की सहलीवर निबंध लिहा.
मग तो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
आता त्यातला एक आमचा आगाऊ मित्र होता, तो म्हणला सर आपल्या शाळेतली सहलच गेली नाही तर मी निबंध कसा लिहायचा? तर तो म्हणला, सर म्हणले काय हरकत नाही, तुला बाहेरचं बघून तू लिह. मग सगळ्यांनी निबंध लिहिला, कुणी राजगड रायगड किल्ल्याचं लिहिलं, कुणी हे लिहिलं. ह्या पट्ट्याने काय केलं, सरांनी तो निबंध वाचल्यावर त्याला उभा केलं, उभा राहा म्हणले, तू काय लिहिलाय निबंध वाचून दाखवला सरांनी. मी शाळेत आलो, एसटीत बसलो आणि गाडी पंक्चर झाली. पुढं निबंध लिहायचा प्रश्न झाला नाही सर, पण त्या विद्यार्थ्याची कल्पकता सरांनी ओळखली आणि त्याला म्हणले तुझं बरोबर आहे, तू अशा पद्धतीचं निबंध लिहिणार आहेस, अशा लोकांना 0 मार्क जरी असले तरी सर तुला राजकारणात चांगलं स्थान आहे म्हणले. म्हणजे असे माणसं 0 जरी असले वर्गात तरी राजकारणात हे चमकून जातात. समजून घ्या की याचा अर्थ असा नाही राजकारणातली माणसं बुद्धी नसतात, पण प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता सिद्ध करणं, ओळखणं आपल्याला गरजेचं आहे. आणि क्षमता कशी सिद्ध होते सांगतो तुम्हाला मी. तुम्ही खूप दमलेला आहे, आत्ता तुम्ही बसून बसून दमलाय, तुम्हालाच बरोबर आहे का नाही? हा, करेक्ट आहे.
पण तुम्ही आता उभा राहताल, तुम्ही दमलाय, तुम्हाला घरी जाताना कंटाळवाणा वाटत असेल, पण चुकून जर कुत्रं तुमच्या पाठीमागे लागलं एखादं तर तुम्ही किती जोरात पळताल, तुम्ही दमलेला असताना सुद्धा. म्हणजेच आपल्याला आपली क्षमता कधी कळते, आपल्याला काही कठीण प्रसंग आला तर किंवा संधी प्राप्त झाली तर. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की कठीण प्रसंगाची वाट बघू नका, आपण संधी शोधा आणि आपली क्षमता शोधून आपण आपल्या जे आपल्याला जमते त्यामध्ये तुम्ही पहिला नंबर मिळवा, अशी या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो. त्याच्यानंतर आत्ताच पर्यवेक्षक शिंदे साहेबांनी मला सांगितलं, हा सगळं वातावरण बघून की बाबा तुमच्या शाळेतले जे एखादी मुलगी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल, तिला शिक्षणासाठीचा खर्च त्यांच्या पालकांना झेपत नसेल तर ते स्वतः त्या मुलीचा शिक्षणाचा पुस्तकाचा खर्च उचलण्यास तयार आहेत. त्यांचं मी सर शिंदे सर तुमचं याबद्दल मी संस्थेच्या वतीने शाळेच्या वतीने धन्यवाद देतो आणि सन्मान्य तापकिरे सर यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रकट करावे.
नव महाराष्ट्र विद्या विकास मंडळाचे संस्थापक गुरुवर्य भगवान बसलिंगप्पा बुचडे यांच्या जयंतीनिमित्त वर्षभरामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा साजरा करण्यासाठी आपले प्रशासन अधिकारी की ज्यांची ओळख आपल्या बोलीभाषामुळे आहे,
आपल्या शाळेत जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं तर मग काय शाळेचे दिवस जगले.
अभ्यास नाही केला?
ते कर्तव्यदक्ष अधिकारी, प्रशासनावरती एक शैक्षणिक पकड प्रत्येक शिक्षक बांधवांना समवेत घेऊन त्यांनी कारभार पाहिलेला आहे.
भेटली नाही, मिळाली. माणसे भेटतात आणि वस्तू मिळतात.
असे साहेब म्हणजे आपले शाहू सत्यपाल साहेब, सतपाल साहेब यांनी वेळेत वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आमच्या या गुणगौरव सोहळा कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच पर्यवेक्षक शिंदे साहेब, संस्थेचे सर्व मान्यवर पदाधिकारी साहेब आणि विशेषतः हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख धाकपाडे मॅडम यांनी अतिशय लाखमोलाचे सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार. मी मान्यवरांना विनंती करेल की आपण कार्यालयीन कामकाज.
त्या अवयवांची माहिती, संस्कृती त्याची सगळी माहिती टोटली, म्हणजे प्रत्येक देशात आपलं एशियाचं म्हणजे इंडियाचं कुठं कुठं कसं कसं काय काय झालेलं आहे. Indian art, the great periods of Indian art. मग आता समजा तुमचं आविष्कार कोश, म्हणजे हे सचित्र आहेत सगळे कोश केलेले त्यांनी, त्याची माहिती आहे सगळी, वेगवेगळे शब्दकोश आहेत सगळे, इतिहासाच्या बद्दल आहे.
इतिहासातल्या व्यक्ती वगैरे.
त्याच्यानंतर हा विश्वकोश आहे. हा विशाल शब्दसागर. गणेश कोश कुठे गेला? गणेश कोश संगणकाचं सगळं आतले पार्ट आहे.
हार्डवेअर आतलं.
डब्बा खायची मजा,
बी गिळलीस, आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच कर.